नमस्कार, मी विजय गोविंद चव्हाण, राहणार कडवई, जन्म कडवई. मी सुरुवातीला कडवईतून शिक्षण घेतलं. त्यानंतर मी शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये कामाला होतो. तर कामावर असताना काही काही अनुभव येत येत गेले. कमरेचे त्रास बहुतेक लोकांना आढळले. जवळजवळ 10मधून 8 लोकांना ते कमरेचे त्रास होते. कोण वाकू शकत नव्हतं, कोण आणखीन काय असे म्हणजे वेडेवाकडे बोलणं, चालणं अशा प्रकारचे त्रास होते. तर त्या तिथपासूनच मी ध्येय ठेवलं होतं की कमरेवरती काहीतरी एक छोटा मोठा इलाज असेल तर तो आपण अंमलात आणून ते गावी वाडीवाडीवरती पोहोचला पाहिजे. कारण ही जी थेरपी मी आता टाकली आहे ती कोरियाची आहे. कोरियामध्ये अशा प्रकारची स्टोन आहेत, जे स्टोन, ते स्टोनमध्ये पर्टिक्युलर त्या खाणीमध्येच भेटतात. तर त्या खाणीतून ते काढून त्याच्यावरती अनेक क्रिया करून ते त्याला हीट दिली जाते. हीट दिल्यानंतर ते संपूर्ण कार्यातून ऑटोमॅटिक त्या मशीनवरती रोल होतात शरीराच्या पाठच्या भागावरती, आणि आपल्या कमरेचे जे जे विकार असतात ते संपूर्ण गायब होतात, अजिबात राहत नाही. त्याला मराठीमध्ये आपण थोडक्यात बोलतो की जादूची पेटी, कारण ती एक प्रकारची पेटी आहे. त्याची कंपनीचं नाव आहे सेराजेम, ते कोरिया बिल्ड आहे, इम्पोर्टेड आहे. किंमत खूपच आहे आणि त्या हिशोबाने, किमतीच्या हिशोबाने आम्ही 100 रुपये चार्ज करतो 40 मिनिटाची थेरपीसाठी, पण रिझल्ट बऱ्यापैकी आहे. कारण मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण मी स्वतः 63 एजचा आहे, तरी पण एकही गोळी खात नाही. माझी जी स्किन आहे, जे काय मी ॲक्टिव्ह आहे ते त्याच्यामुळे आहे. मी संपूर्ण क्रेडिट त्या मशीनला देतो. आज माझ्याकडे अशा प्रकारच्या 3 मशीन आहेत. माझ्या प्रत्यक्ष माझ्या स्वतःसाठी एक आहे आणि इथे मी लोकांच्या मदतीसाठी लावली आहे की त्याच्यातून ती लोकं बरी व्हावी. हा संपूर्ण इमारत जी काय मी त्या कामानिमित्तच ठेवलेली आहे. आज माझ्याकडे सावर्डा, चिपळूण, गोळेलटप्पा, धामणी, संगमेश्वर, असुर्डे इथून इथून काही प्रकारचे रोग घेऊन लोक येतात, बरी होऊन जातात आणि अजून पण चालू आहेत. काही लोक असे येतात की काठीने येऊन ते चौथ्या पाचव्या दिवशी ते मोटरसायकलवरती नवऱ्याबरोबर बसून फिरणारे पण आहेत. परंतु जी थेरपी आहे तिथे तुम्हाला झोपणं किंवा त्याच्यावरती असणं अवश्य आहे. जरुरी नाही की तुम्ही तुमच्याप्रमाणे यायला पाहिजे असं नाही, की तुम्ही नेहमीच घेतली पाहिजे ती. त्याचा मेन मकसद असा आहे की ज्यावेळी तुम्ही ती थेरपी घेतात त्यावेळीपासून येणारे जे रोग असतात ते जातातच जातात, म्हणजे ते येऊच शकत नाहीत, आणि जे असतात ते पण जातात. त्याच्यामध्ये असा प्रकार आहे की जे नवीन रोग येतात, नवीन रोग जे नवीन आलेत ते पहिल्यांदा जातात, त्यानंतर जे जुने आहेत खूप वर्षाचे जुने ते नंतर जातात. पण माझ्या मशीनवरती किंवा माझ्या त्या थेरपीवरती मला विश्वास आहे की कोणते दुष्परिणाम नाहीत.
आणि त्याच्याबद्दल कुणाला काही शंकाच नाही, मला तर नाहीच नाही. उपचार जेवढे मणक्यावरती आहेत ना, संपूर्ण उपचार आमच्याकडे होतात आणि मणक्यापासून रक्तप्रवाह सगळ्या शरीरात जात असतो. तर ते ऑर्गन म्हणजे तिचे जे काही इंद्रिय असतात त्यांना तर रक्त पुरवठ्याचीच गरज असते. रक्त जर व्यवस्थित पुरवठा झाला तर ते ऑक्सिजन तर नाकातून कायम जात असतो, तर ते आतले जेवढे विकार किंवा आतली जेवढी इंद्रिय आहेत ती सुदृढ राहतात. हा त्याच्या पाठचा उद्देश आहे. आणि बनवताना त्या लोकांनी अशा टाईपची मशीन बनवली आहे की तिला मेंटेनन्स नाहीच नाही, लाईफ टाईम आहे ते. पण आपण तिथे झोपणं जरुरीचं आहे त्याच्यावरती. असं नाही की मशीन माझ्या घरी आहे आणि मी बरा होईल. आता बघा, माझ्याकडे सध्या तरी ना पॅरालिसिसचे पण आहेत, म्हणजे अर्धांगी वायू, ते तर भरपूरसे बरे झाले. वेळ लागतोय त्यांना, पण ते बरे होतात त्याची गॅरंटी आपल्याला. त्याचप्रकारे आणखीन कित्येक लोक असे आहेत, जसे टाचा दुखणे, डायबिटीज जाणे, असे भरपूरसे लोक जातात. कंबर दुखणे, घशावरती जे टॉन्सिल असतात, हाताचे जॉईंट्स, पायाचे जॉईंट्स, म्हणजे अनेक अनेक प्रकारचे लेडीज लोकांचे मासिक पाळीचे रोग, त्यानंतर गर्भाशयाचे रोग, संपूर्ण संपूर्ण. फक्त थेरपी घेणे जरुरी आहे, कारण ते ॲटोमॅटिकली जर तुम्ही थेरपी घेतली तर तुमच्या इंद्रियांना, सर्व इंद्रियांना रक्तपुरवठा चांगला होतो. हे त्याचं बेसिक आहे. बहुतेकसे रोग आहेत ना, जसे मानवी विकार छोटे मोठे जे काय आहेत, ते बहुतेकसे इथूनच कव्हर होत आहेत. लोक 4-5 दिवस आल्यानंतर त्यांना इफेक्ट नाही. आता माझ्याकडे सावाड्याचे एक व्यक्ती होते, तर त्यांना ते हाताला पायाला मुंग्या येणे, म्हणजे ते कुठे जरी मी कायमरूपी करून देतो. फक्त तुमची हजेरी लागणं हे जरुरी आहे. आणि जे काय आमचे रेट्स ठेवलेले आहेत जास्ती नाही आहेत. 40 मिनिटाची थेरपी आम्ही फक्त 100 रुपये चार्ज करतो. 100ने आता तुम्ही इथे बसल्यानंतर समजेल तुम्हाला, इतका मोठा कारभार केला आपण की त्याच्यातून काही इन्कम काहीच नाही, फक्त एक सोशल वर्क असंच जवळजवळ. आता बघा, माझ्याकडे सध्या तरी ना पॅरालिसिसचे पण आहेत, म्हणजे अर्धांगी वायू, ते तर भरपूरसे बरे झाले. वेळ लागतोय त्यांना, पण ते बरे होतात त्याची गॅरंटी आपल्याला. त्याचप्रकारे आणखीन कित्येक लोक असे आहेत, जसे टाचा दुखणे, डायबिटीज जाणे, असे भरपूरसे लोक जातात. कंबर दुखणे, घशावरती जे टॉन्सिल असतात, हाताचे जॉईंट्स, पायाचे जॉईंट्स, म्हणजे अनेक अनेक प्रकारचे लेडीज लोकांचे मासिक पाळीचे रोग, त्यानंतर गर्भाशयाचे रोग, संपूर्ण संपूर्ण. फक्त थेरपी घेणे जरुरी आहे, कारण ते ॲटोमॅटिकली जर तुम्ही थेरपी घेतली तर तुमच्या इंद्रियांना, सर्व इंद्रियांना रक्तपुरवठा चांगला होतो. हे त्याचं बेसिक आहे. थेरपी सेंटरमध्ये आपण येऊन तुम्ही तुमच्या मित्रमंडळीला घेऊन येऊन आपले जे काय आजार आहेत, माझ्या इथे भरपूर आजारावरती इलाज होतो. जे अदृश्य आजार आहेत शरीराच्या आतमधले, ते आपल्याला समजत नाहीत, कधी येतात त्यावेळी आपण धावतो, ते टेम्पररी त्याच्यावरती इलाज केला जातो. मी स्वतः 63 एजचा आहे, मला कोणताही विकार नाही, कोणतीही गोळी खात नाही. मला अभिमान आहे या कंपनीचा, सेराजन कंपनी. त्याचा लाभ तुम्ही घ्यावा असे आपणास आव्हान आहे.